शेगाव तालुक्यातील शहीद जवान भीमा भोजने यांना अखेरचा निरोप. देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे शेगाव तालुक्यातील घुई येथील सुपुत्र शहीद भीमा विलासराव भोजने यांना आज सकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात अंतिम निरोप देण्यात आला. झारखंड राज्यातील रांची येथे देशसेवेवर असताना वीरमरण आलेल्या या जवानाच्या निधनाने संपूर्ण घुई गावात आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. भीमा भोजने हे सैन्यात कार्यरत असताना त्यांना वीरमरण पत्करले. त्यांच्या पार्थिवावर घुई येथे आज दुपारी गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत माता की जय, शहीद जवान अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण गाव निनादून गेले होते. तिरंगा झेंडे घेऊन ग्रामस्थ अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. अंत्यविधी प्रसंगी गावकरी, नातेवाईक, लहानथोर मंडळी, स्थानिक प्रशासन, पोलीस अधिकारी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. अनेकांनी अश्रूंनी भरल्या डोळ्यांनी वीरमरण पत्करलेल्या या जवानास श्रद्धांजली वाहिली. गावात सर्वत्र शोककळा पसरली असून शहीद भीमा भोजने त्यांचा त्याग सदैव स्मरणात राहील असे भावनिक उद्गार अनेकांनी व्यक्त केले. पार्थिव जवळा पळसखेड फाट्यावर आल्यावर शेकडो नागरिक, युवकांनी आदरांजली अर्पण करत जवळा ते शेगाव येथून घुई गावापर्यंत दुचाकीने सैन्य दलाच्या गाडीमागे आले. शहीद जवान अमर रहे, भारत माता की जय च्या घोषणा देत होते. शेगाव शहरात आनंदसागर जवळ पार्थिव असलेल्या गाडीला फुलांनी सजवून शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक, जगदंबा चौक, रेल्वे स्टेशन समोरून छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, तीन पुतळा परिसरातून नागझरी मार्गाने हिंगणा व घुई गावापर्यंत जागोजागी नागरिकांनी अभिवादन केले. पार्थिवावर गावात दाखल होताच नातेवाईकासह गावकरी शोकमग्न झाले. माता पित्यासह भाऊ बहीण व नातेवाईकांनी शहीद जवान भीमाला पाहून हंबरडा फोडला. विशेष म्हणजे शहीद जवान भीमाला 5 व एक बहीण असून मोठा मुलगा संगपाल हे सुद्धा CISF मध्ये कार्यरत आहे. देशसेवेत माझा मुलगा शहीद झाल्याचा अभिमान असल्याचे वडील विलासराव भोजने यांनी सांगितले. शासन, प्रशासन, BSF व लोकप्रतिनिधींकडून पुष्पचक्र अर्पण. अंत्यसंस्कारापूर्वी BSF जवान तहसीलदार दीपक बाजड, महाराष्ट्र पोलीस तहसीलदार, आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पत्नी डॉक्टर अपर्णाताई कुटे, वंचित बहुजन आघाडीचे नेते अशोक सोनवणे, काँग्रेस नेते राम विजय बुरुंगले, ज्ञानेश्वरदादा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजाभाऊ भोजने, पंचायत समिती गट विकास अधिकारी सुरोशे, शहर ठाणेदार नितीन पाटील, ग्रामीण ठाणेदार प्रवीण लिंगाडे, विजय भालतडक यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले. सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी हजारांचा जनसमुदाय स्तब्ध झाला होता.
शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, शहीद जवानास मानवंदना. प्रथम भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या वतीने, तदनंतर महाराष्ट्र पोलीस पथकाकडून तीन तीन फेरी हवेत झाडत गॉर्ड ऑफ ऑनर शहीद जवान भीमा योजनेला मानवंदना देऊन सन्मानित करण्यात आले. तदनंतर पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तसेच महेंद्र दारोकार जिगाव प्रकल्प, पोलीस पाटील संजय मोरे, पंचायत समिती सभापती विठ्ठल पाटील, सुखदेव सोनवणे, राजेंद्र शेगोकार, गजानन डिगोळे, श्रीकृष्ण गवई, दादाराव अंभोरे आदीसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. Yuva Kranti News, Shegaon.
युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेगाव तालुक्यातील भोई या गावी आपण आहोत आणि या गावामध्ये सध्या एक दुःखाचा प्रसंग आहे. या गावाचे सुपुत्र भीमराव विलासराव भोजने यांचं वीरमरण आलेलं आहे. कर्तव्यावर असताना त्यांना हे वीरमरण आलेलं आहे. आपल्यासोबत त्यांचे वडील आहेत आणि गावकरी मंडळी आहेत. आपण त्यांच्याकडून की ते सुपुत्र कसे होते, त्यांचा तो प्रवास कसा होता आणि ही घटना कशी घडली, काय सांगाल?
विलासराव यांचा चिरंजीव <clears throat> एक संगपाल पूर्वी आणि नंतर हा भीमराव असे दोन मुलं त्याचे सैन्यात गेले. हा भीमराव 14 महिन्यापूर्वीच सैन्यात भरती झाला होता <clears throat> आणि हा अतिशय हुशार होता. 3-4 दिवसा पहिलेच त्याला तिथं झारखंड येथे वीरमरण प्राप्त झालं आणि तो पूर्वीपासून त्याला देशसेवेची आवड होती. गावामध्ये प्रत्येक उत्सवात सहभागी होत होता. सण असो, धार्मिक कार्यक्रम असो, प्रत्येक याच्यामध्ये सहभागी होऊन आमच्या घराण्याचं भूषण होतं. भोजने परिवाराचं खूप मोठं भूषण होतं.
नक्कीच ही तुमच्यावरती जी शोककळा पसरलेली आहे, दुःखाचा डोंगर आलेला आहे, पूर्ण देश, पूर्ण गाव, पूर्ण राज्य हे तुमच्यासोबत आहे. तुमच्या
धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता की जी शोककळा आहे ती किती प्रचंड आहे. गावातला तरुण असो, बाल असो, वृद्ध असो, एवढा वीर जवानाने या गावामध्ये पसरवलेला होता की प्रत्येकजण आज त्याच्या जाण्याने दुःखी आहे. युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, शेगाव.